श्री स्वामी समर्थ. कसे आहात? मजेत आहात ना? असलंच पाहिजे, कारण तुमची पूर्ण कनेक्टिव्हिटी माझ्याशी आहे. तर चला आपल्या विषयाकडे कडे आपण वळूयात की कर्क राशीसाठी हा आठवडा कसा राहील. एक आज आहे एकवीस तारीख, आज एकवीस तारीख जरी असेल आणि हा व्हिडिओ तुमच्यापुढे कधीही अपलोड झालेला असेल तरी सुद्धा मी तुम्हाला सांगते की या आठवड्यामध्ये तुमच्यामध्ये कोणता चेंज होतोय, कोणता बदल होतोय, नवीन काही गोष्टी तुमच्या आयुष्यामध्ये घडत आहेत, तर त्या कशाबद्दल घडतायत, का घडतायत हे आपण बघणार आहोत. हँगमॅन, ओके, असू द्या. बघा एनर्जी मी तुम्हाला सगळी व्यवस्थित सांगते की या आठवड्यामध्ये काही गोष्टी तुमच्या ज्या आहेत, <coughs> सॉरी, या आठवड्यामध्ये जर काही कर्क राशीसाठी या आठवड्यामध्ये जर काही गोष्टी असतील किंवा काही गोष्टी तुमच्यामध्ये बदलायच्या असतील किंवा काही गोष्टी स्थिर व्हायच्या असतील तर पैशासंदर्भात जास्त आहेत, कर्ज देणं घेणं, पैशासंदर्भात काही गोष्टी, थर्ड पार्टी सिच्युएशन, ह्या सगळ्या गोष्टींमधून तुम्हाला फेस करणं, तुम्हाला बर्डन आहे कसलं तरी. ह्या आठवड्यामध्ये सुद्धा तसंच राहणार आहे, बर्डन आहे कसलं तरी, कोणत्या तर गोष्टीची भीती, कोणत्या तर गोष्टीचा त्रास, जास्त पैशा रिलेटेड खूप कर्ज देणं घेणं, दरिद्रीपणाचं लक्षण, घरात न लक्ष्मी राहणं किंवा संतती न होणं, अशा काही गोष्टी आहेत. लक्ष्मी स्थिर न राहणं घरामध्ये, सगळे दरिद्री लक्षणं आहेत. याचा त्रास कुठेतरी तुम्हाला या आठवड्यामध्ये होताना दिसतो कर्क राशीसाठी. आणि एक व्यक्ती आहे जेणेकरून तुमच्यावरती वर्चस्व गाजवणे, म्हणजे कसं आहे, ही सगळी मालमत्ता माझी आहे आणि तू माझा कामगार आहेस, अशा दृष्टीने तुमच्यावरती काहीतरी बोजा ठेवलाय, काहीतरी असं ठेवलंय जेणेकरून तुम्हाला त्यातून मुक्त व्हायचंय, त्रास खूप होतोय, पण त्यातून तुम्ही तुमची सुटका होत नाही. अशा काही गोष्टी तुमच्या आयुष्यामध्ये घडत आहेत आणि हे आठवड्यामध्ये हे रिअल होईल तुम्हाला की हे आपलं इतकं हाल होतंय. ह्याच्यासाठी तुम्ही या आठवड्यामध्ये खूप निगेटिव्ह आहे, हँगमॅन झालेला आहात, खूप सगळं कळतंय तुम्हाला, दिसतंय सगळं, सगळं जाणवतंय, पण तुम्ही काही करू शकत नाहीये, हात बांधलेले आहेत. त्यामुळे ह्या सगळ्या परिस्थितीला नतमस्तक होणे किंवा या परिस्थितीला झुंज झुंज देणे हे सगळं तुमच्यासाठी आता स्ट्रगल करणे सुरू आहे. तर चला आपण दुसऱ्या डेकमधून बघणार आहोत की ज्यामधून तुम्हाला येणारे आता अमावस्या सॉरी पौर्णिमा ज्या आहे, तर ती पौर्णिमेचा संदेश तुम्हाला काय असणार आहे ते आपण आता चेक करणार आहोत. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री श्री स्वामी समर्थ.
ब्रह्मांडावर विश्वास ठेवायचा आहे, ब्रह्मांडावर विश्वास ठेवायचा आहे. या निगेटिव्ह शक्तीपासून तुम्हाला काय त्रास होतोय हे सुद्धा तितकं सत्य आहे. पण कसं आहे, खूप दरिद्री लक्षण आहे हे, डीपमध्ये दिसतंय. निगेटिव्ह शक्ती आहे, खूप दरिद्री लक्षणं, घरात लक्ष्मी स्थिर नाहीये, कुळाची देवी जी आहे ती तुमच्यावरती आशीर्वाद नसणे, ह्या सगळ्या गोष्टी तुमच्यामध्ये घडताना दिसत आहेत. तर कवड्यांवरती सुद्धा मला बघावंसं वाटतंय. कवड्यांवरती आपण एनर्जी चेक करूयात. हम्म. तर पहिली एनर्जी मला आता कवड्यांवरून अशी दिसते की एकतरी तुमच्या देवीचं काहीतरी कुळाचं तरी राहिलेलं आहे, देवीचं काहीतरी राहिलेलं आहे किंवा तुमच्यावरती निगेटिव्ह शक्ती पण दिसते आहे. निगेटिव्ह शक्तीमुळे सुद्धा तुमच्यामध्ये त्रास होतोय. एक दोन तीन चार आडवं कोणतरी आडवं आहे, कोणतरी आडफाटा कोणतरी देतोय तुमच्या आयुष्यामध्ये. मी मगाशी पण सांगितलं, असं हुकमाचा इक्का ठेवून तुमच्या आयुष्याकडून काम करून घेण्यासारखं असा व्यक्ती जो आहे तो तुमच्या आयुष्यामध्ये आता एंट्री आहे तुमची, तुमच्या आयुष्यामध्ये आता ती व्यक्ती आहे. आडाफाटा आहे त्या गोष्टीला, जेणेकरून तुमचं काम कोणतं सक्सेस होऊ नये, तुम्हाला पुढे जाऊन ग्रोथ होऊ नये, अशा काही गोष्टी आहेत त्या तुमच्या स्थिर राहिल्या पाहिजेत. नवरा बायकोमध्ये वाद झाला पाहिजे, अशा काही गोष्टी ज्या आहेत त्या खूप म्हणजे स्ट्रॉंग दिसत आहेत. यामध्ये थर्ड पार्टी सिच्युएशन सुद्धा आहे तुमच्यामध्ये इन्व्हॉल्व, जेणेकरून तुमच्या घराची दरिद्री लक्षणे किंवा घरात लक्ष्मी स्थिर नाहीये, त्यामुळं कसं बॅलन्स व्यवस्थित घरात व्यवस्थित होत नाही. तर श्रीकृष्णांची डेक आहे, त्यावरून आपण एनर्जी चेक करणार आहोत की काय आहे तुमचा डेस्टिनीमध्ये काय आहे. वाव, श्री शिवांची एनर्जी आहे, शंभू महाराज, सॉरी शिवजी आहेत त्यांची एनर्जी आहे. कमळावर बसलेलं कमळावर बसलेली महादेवांची एनर्जी आहे. शिवाजी सॉरी शिव शिवा इथं लिहिले शिवा, त्यामुळे डायरेक्ट शिवाजी महाराज असं तोंडात यायलंय माझ्या. शिवा जे आहे त्यांची एनर्जी दिसते आहे. कमळावर बसलेला कमळावर बसलेले महाराज म्हणजे महादेवांची एनर्जी, कमळावर बसलेली महादेवांची एनर्जी आहे. त्यामुळे ते स्त्रीलिंग स्त्रीचं व्यक्तिमत्वात उतरलेले, म्हणजे स्त्रीला एक रिस्पॉन्स देणारा व्यक्ती आहे तो, किंवा स्त्रीला कनेक्ट राहणारा व्यक्ती आहे तो, स्त्री स्त्रीशी रिस्पेक्ट करणारा व्यक्ती आहे तो. त्याच्यामुळे त्यानं शिवांची एनर्जी, महादेवांची एनर्जी अशी सांगते आहे की तुम्हाला सुद्धा तुमच्या लक्ष्मीचा किंवा तुमच्या जी आपले पार्टनर जो आहे त्याचा रिस्पेक्ट करणे किंवा आपल्या घरच्या लक्ष्मीचा रिस्पेक्ट करणे हे पण तितकं सत्य आहे आणि तुम्हाला हे ते केलं पाहिजे.
हां, खूप जणांच्या असं पार्टनर असतो की खूप जणांचे असतं की महिलाच व्यवस्थित राहत नाहीत, कोणाकोणाचं असं असतं की पार्टनरच व्यवस्थित राहत नाही. पण दोघांनीही कॉम्प्रोमाइज केलं तर ही घराची ग्रहदशा जी बिघडलेली आहे ती कुठेतरी स्थिर स्थिर होईल. कुबेरदेव आणि लक्ष्मी हे दोघं सुद्धा घरामध्ये स्थिर राहतात. पैशाचा जो आकर्षित जो करतो कुबेरदेव जो आहे तो त्यानं पैसा खेचल्याशिवाय लक्ष्मीकडे पैसा स्थिर राहत नाही किंवा ती एकदम म्हणजे प्रसन्न होऊन आशीर्वाद देऊ शकत नाही. त्यामुळे दोन्ही एनर्जी चांगल्या असाव्या लागतात घरासाठी, तरच घराची लक्षणं ही स्थिर राहतात आणि चांगले राहतात. तर ही तुमची एनर्जी आहे. तर ही परिस्थिती कितीपर्यंत, किती दिवसापर्यंत बदलेल, काय एनर्जी आहे तुमच्यामध्ये? श्री स्वामी समर्थ. खूप छान एनर्जी म्हणजे स्पष्टता छान दिसते मला. खूप म्हणजे खूप स्पष्ट स्पष्ट असं क्लिअर असं जोडून जोडून प्रत्येक डेक डेक जे ते उत्तर व्यवस्थित देत आहे हे जास्त क्लिअर आहे. तर हे आधीच ठरलेलं आहे, जेव्हा तुमच्यामध्ये बदल घडणार आहे ते घडणार आहे. फक्त हे काहीतरी शिकवण आहे, हे डेस्टिनीमध्ये आहे तुमच्या, हे लवकरात लवकर चेंज होऊन जाईल. पण याला थोडा कालावधी आहे हे सगळं बदलण्यासाठी, हा वेळ संपण्यासाठी किंवा थांबण्यासाठी. ही एक तुमच्यामध्ये एक जर्नी सुरू आहे, जी जर्नी लवकरात लवकर थांबणार आहे. पण हे आधीच ठरलेलं आहे की जेणेकरून तुम्हाला एक शिकवण आहे, अभ्यास आहे, तुम्हाला अनुभव आहे, हे यामधून देण्याचं कार्य सुरू आहे. लवकरच तुम्हाला हे यातून वेगळं काहीतरी बघायला मिळेल किंवा लवकरच तुमच्या आयुष्यात ही दरिद्रता किंवा वाईट जी लक्षणं आहेत फॅमिलीमध्ये, थर्ड पार्टी सिच्युएशन असेल, अजून काही असेल, हे सगळं बदलताना दिसतंय. तर चला आपण पुढच्या ब्लॉगमध्ये भेटूयात, पुढच्या आठवड्यांमध्ये भेटूयात. तर श्री स्वामी समर्थ, अवधूत चिंतन श्री गुरुदेव. श्री स्वामी.